या बातम्यांचे प्रायोजक आहे मेसर पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी महाराष्ट्रापासून कर्नाटक पर्यंत असंख्य शाखा अवश्य भेट द्या मेसर पुरुषोत्तम नारायण गाडगिळ सराफ आणि जवेरी ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा सागर न्यूज करायचे असेल तर सर्वसामान्यांच्या प्रश्नांना कुठेतरी आपण वाव दिला पाहिजे वारंवार सातत्यानं कुणावर तरी खालच्या पातीवरती जाऊन बोलायचं आणि समोर टाळ्या सभा सभेमध्ये टाळ्या मिळवायच्या सभा संपली की टाळ्या संपतात आणि माणसं विसरून सुद्धा जातात त्यातून लोकांची करमणूक होत असते लोकांचं पोट भरत नसतं आम्ही जाती जातीमध्ये ते निर्माण करणार नाही आम्ही धर्माधर्मामध्ये ते निर्माण करणार नाही हे उदाहरण घेऊन आम्ही आज हे मुद्दे घेऊन कुपोषणाला बसलेलो आहे एखादा लोकहिताचा निर्णय एखादा लोकहिताचा मुद्दा त्यांनी घ्यावं लोक त्यांच्या लो बरोबर उभारतील पण सातत्याने महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम जर होत असेल ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान जर राखला जात नसेल तर कुठेतरी येत्या काळामध्ये निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनतेला उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही राज्यामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झालेली शेतकरी आवाज झाले तरी सुद्धा चंद्रकांत पाटील आज इशारा सभा घेतप खर तर पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा आज काम करतायत आज जिल्ह्यामध्ये जत मध्ये अतिवृष्टी झालेली आहे कवठे मंकाळ तालुक्यामध्ये सरासरी त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस गेल्या दोन दिवसामध्ये झालेला आहे तासगाव तालुक्यामध्ये एक मंडळ जर आमचं सोडलं त्यामध्ये सुद्धा चौसष्ट मिलीमीटर पाऊस झालाय पण पा। सगळ्या मंडळांमध्ये साधारण सत्तर मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस आहे किती ठिकाणी पालकमंत्री म्हणून त्यांनी पाहणी केली आज च्या निधी वाटपामध्ये सुद्धा अन्याय केला जातोय आमदारांवरती अन्याय केला जातोय आज इतकी परिस्थिती बिकट असताना खर तर शेतकऱ्यांच्या मदतीला शासनानं उतरलं पाहिजे होत पण लोकांना स्वारस्य कुणाला तरी इशारा देण्यात आहे लोकांना स्वारस्य कुणावर तरी टीका करण्यात आहे लोक